नंदी बाबा लाईनमन नंबर वाईज बसवा. सुंदर अशी चढाई आणि लात मारून गडी बाद करता प्रयत्न होता, काही न करता परत आपल्या राऊंडला.
नहीं तो खूप खास रहेछ मेरो टिमले अलिक बुढा लाग्यो त्यो मस्त रहेछ। एमा एक दिस चल्छ, एमा सब सारखे।
One point point to Washim. फुलुमरीवाल्यांनी वेटसाठी शाळेमध्ये जायचंय. फुलुमरी वेटसाठी शाळेमध्ये जायचंय. दुधखेडा संघाचा रेडर काही न करता परत.
त्याचं नाव
हा वाशिम संघाचा दहा नंबरचा रेडर संघासाठी अतोनात प्रयत्न, काही न करता परत. हाफ टाइमचा एक मिनिट, हाफ टाइमला एक मिनिट टाइम आहे. वा,
जपरामध्ये कितना नाही कोणतं.
यानंतरची हाफ टाइमची शेवटची रेड राहील. यानंतर हाफ टाइमची शेवटची रेड राहील. Raider out, point to Washim. Half टाइमची शेवटची रेड, ही हाफ टाइमची शेवटची raid. Raider out, point to Dudhkheda.
पकड
Score Dudhkheda सात आणि वाशिम सहा. दुधखेडा सात, वाशिम सहा. स्कोर. फुलुंबरीवाल्यांनी घाटासाठी शाळेमध्ये जायचंय.
हा या हा आणि या चालू सामन्यात दोन्ही संघाकडून ज्या खेळाडूने तीनची बोगी घेतली त्याला एकशे एक रुपये पारितोषिक मिळणार आहे. संदीप अवघड, महाराष्ट्र हा महाराष्ट्र पोलीस संदीप अवघड यांच्याकडून एकशे एक रुपये पारितोषिक आलेलं आहे तीनच्या बोगीसाठी. पाच नंबरचे खेळाडू सुंदर असा आपला खेळ दाखवत आहेत. आतापर्यंत दोन तीन गुणांची कमाई आपल्या संघासाठी केलेली आहे. अडचणीत असताना आपल्या संघाला ऑलआउटपासून वाचवण्यामध्ये आतापर्यंत पाच नंबरच्या खेळाडूंचा खूप मोठा सहभाग आहे. आणि दुधखेडा संघ मोठ्या हराकिरीने आपला खेळ करत आहे. तीनच खेळाडू मैदानामध्ये शिल्लक असताना सुद्धा दुधखेडा संघ वर्चस्व मिळवण्यामध्ये आतापर्यंत अयशस्वी ठरलेला आहे. आणि तीन नंबरचे खेळाडू चढाई करत आहेत जरूर आपल्या सुदर्शन संघावर. परत एकदा काही न करता परत आपल्या राऊंडला. मस्त, वा, सुंदर असा ankle hold, raider out point to Dudhkheda.
आता उठ बघ.
आणि हे दुधखेड्याचे एक नंबरचे खेळाडू बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते. आवाहन करत आहे वाशिमच्या खेळाडूंना. हा थांबा थांबा, पाच नंबरचे खेळाडू परत एकदा. मस्त. परत पाच नंबरचे खेळाडू काही न करता परत आपल्या राऊंडला. आणि हे बघूया किती वेळामध्ये ऑलआउट मारण्यात यशस्वी होता होतो दुधखेडाचा संघ.
बाबा तू बी आवाज करते दाबरच ना.
बढिया वन पॉइंट पॉइंट दुधखेडा.
एकच गलती बना हाय करू तो जी गलती है आप काही तो दिसतो आप काही करे
आणि खेळाडूला गलती करण्यासाठी भाग पाडलं आणि एका गुणाची कमाई मिळाली. आणि सुंदर असा ankle hold, raider out, point Dudhkheda.
आवाज घे.
One plus two three point, point Dudhkheda. Washim सहा रेडी. बढिया
हा
छाप मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न होता.
कोणी गडबड केली आई गलती करत आहे बघ.
सुंदर रेड, बोनस वाशिम. त्या बोनसवर सुना मार रे.